हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला वाटेल का व्हिडिओला सुरुवात केली आणि नवीनच देवारा दाखवला, तर सांगणारच आहे मी कुठे आहे, काय आहे. हा देवारा माझ्या मामीचा आहे आणि मी आहे माझ्या मामांच्या घरी. तर मामीने सकाळी सकाळी मस्तपैकी देवपूजा केली आहे. हा व्हिडिओ 16 नोव्हेंबरचा आहे, पण व्हिडिओ जरा लेट येत आहे. तर आज आहे माझ्या भाचीचा वाढदिवस, तर ती माझ्या मामांच्या इकडे आहे, त्याच्यामुळे तिचा बड्डे पण इकडेच साजरा केला. तर हे माझ्या मामांचं पाण्याचं प्लांट आहे आणि इथं बाहेर रांगोळी वगैरे काढायचं काम चालू आहे मोनाचं. आणि इथे ना मी पीठ भिजवायला घेतलं आहे. तर आज मामांच्या इथे ना सर्वांना आम्हाला जेवण आहे, कमीत कमी 25 ते 30 माणसांचा स्वयंपाक आहे. तर आम्ही पण जेवायला मामांच्याच घरी आणि मटणाचा स्वयंपाक आहे. आणि जे माळकरी आहे ना त्यांना पनीरची भाजी. तर इथे ना मामीना स्वयंपाक बनवायला घेतला आहे. मामीला मदतीला मी पण 3 वाजताच आले घरून, माझं सर्व काही काम आवरून. पण सर्व काही स्वयंपाक हा मामीनेच बनवला आहे. मी फक्त मामीला पोळ्यांची मदत केली आणि पीठ भिजून दिलं, भांडे वगैरे घासले, म्हणजे असे वरवरचे कामं केले. पण मटण म्हणा किंवा पनीरची भाजी, भात हे सर्व काही मामीनेच बनवले. आत्ता आहे ना ती मसाला तयार करून घेऊ राहिले. तर इथं मी पीठ भिजवून घेते आणि इथे बघा पनीरची भाजी पण तयार झाली आहे. तिच्यात वरतून अजून कोथिंबीर टाकायची. मटणाची भाजी पण तयार झाली आहे. खूप मस्त असा सुगंध सुटला आहे भाजीचा. तर मी
मटणाची भाजी आहे आणि इथं आमच्या चालल्या आहे पोळ्या. मामी आणि मोना पोळ्या लाटू राहिले, ज्योती आणि मी पोळ्या भाजते. तर आमचं चौघींचं काय चालू आहे ज्योती?
भांडण चालू आहे.
पोळ्यांवरून कोण पोळी कसं करतंय, कोण पोळी कसं भाजतंय.
हे माझ्या मोठ्या मामांचं घर आहे आणि ही त्यांची सूनबाई मोना. तर इथे ना स्वयंपाक वगैरे झाला आणि मी मामीला भांडे घासायला मदत केली. मामीने भांडे घासले आणि मी धुतले, पटपट आवरून घेतलं. आता मी घरी आले आहे माझ्या. तर माझे दादा, अण्णा आणि कविता पण आले ओवीच्या बड्डेसाठी.
काय नाही. दीपाली, दीपाली नाही आली, आई नाही आली, आई नाही आली.
आई, दीपक आणि दीपाली हे तिघंजणं घरी आहे, कारण बाळ पण लहान आहे. तर उगीच कसं आता थंडीचं वातावरण आहे तर सर्दी वगैरे होते, त्याच्यामुळं मग दीपाली नाही आली बड्डेला. आणि ओवीच्या बड्डेसाठी मी छान फ्रॉक घेतला आणि विहानला पण हा ड्रेस घेतला आहे. तर माझ्या मामांचं शॉप आहे ड्रेसचं, तर मामांकडूनच हे दोन्ही पण ड्रेस घेतले. खूप छान असा ड्रेस आहे बघा, किती मस्त दिसतोय विहानला. तर विहान हा माझ्या लहान भावाचा मुलगा आहे आणि ओवी मोठ्या भावाची मुलगी आहे. तर इथं आता आम्ही मामांच्या घरी आलो आहे आणि हे माझे ना सर्वात लहान मामा आहेत, तर ते ना मुंबईला राहतात, नोकरीला मुंबईला असल्या ते पण आले ओवीच्या बड्डेला. आणि ओवीच्या बड्डेला बघा किती लहान लहान चिल्ले पिल्ले पार्टी आहे.
ओवीला कमीत कमी 15 दिवस झाले ती मामांच्या घरी आहे. तर तिने विहानला पाहिल्यानंतर आणि विहाननी ओवीला पाहिल्यानंतर दोघांना पण इतका आनंद झाला ना का, म्हणजे एकमेकासोबतच खेळत होते ते. ओवी 2 वर्षाची झाली, हा तिचा दुसरा बड्डे आहे.
घे दादा करते, दादा करते, दादा करते.
मस्त ओवीचा बड्डे पण साजरा झाला आहे आणि लहान लहान छोटे छोटे मुलं आलेत ओवीच्या बड्डेसाठी. मामांच्या घराच्या आजूबाजूचे सर्व काही लहान मुलं आले, ते येता जाता ओवीला आवाज देत राहतात, ओवी ओवी. तर सगळेजण बड्डेला आले. इथं छान ओवीचा बड्डे साजरा झाला आहे. आता जेवायला बसायचं आहे. स्वयंपाक वगैरे तर सर्व काही आधीच करून घेतलं होतं, पाहुणे वगैरे यायच्या आधी. तिने विहानला बघितलं, तिच्या पप्पांना बघितलं, बाबांना, कविताला बघितल्यानंतर आहे ना ती त्यांना सर्वांना बघून आहे ना तिला एक वेगळाच आनंद झाला आणि तिचे पप्पा तिला आवाज द्यायचे पण त्याच्याकडं पण ती गेली नाही. तर म्हणजे त्याला बघून ती फक्तच हसायची. तर इथं आहे ना बाहेर बघा कशी गप्पांची मैफिल रंगली आहे, छानपैकी सगळ्यांच्या गप्पा चालल्या आहेत. हे माझे लहान मामा आहे, प्रसाद आहे म्हणजे मोठ्या मामांचा मुलगा, मोठे मामा आहे, हे बसले आणि माझे दादा बसलेत. आता आहे ना सर्व लहान मुलांना जेवायला दिलं आहे. मोठे माणसं सर्वजण बाहेर बसले जरा गप्पा मारत. आणि भरपूर दिवसानंतर भेटल्यावर अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरी अशा गप्पा चालतातच. तशाच आमच्या पण इथे मस्तपैकी अशा गप्पा वगैरे चालू आहे. किचनवर पण जरा तुम्हाला भरपूर पसारा दिसत असेल तर आता हा सर्व काही पसारा काम वगैरे आवरू. पण आता सगळ्यात आधी आहे ना लहान मुलांना जेवायला, मोठ्या माणसांना जेवायला. ज्योतीचं लहान बाळ आहे तर भाऊबीजला ती आली नव्हती, तर आता भाऊबीजला पण आली आणि माझ्या मावशीने ना तिला आरामाला पण पाठवलं, कारण डिलेवरी झाल्या होती, 1.5च महिन्यात गेली होती.
पनीर, मटण, पोळ्या पोळ्या इतकं केल्याने माझ्याकडून एवढ्या पोळ्या करून घेतल्या.
हा, एवढ्या सगळ्या पोळ्या हिनं केल्या, 25 माणसांच्या पोळ्या हिने केल्या आणि आम्ही फक्त बघत होतो का ग.
हा ना, रिकाम्याच आहे.
हे बघा इथं आमचा स्वयंपाक वगैरे झाला. आता लहान मुलांना जेवण करायला दिलंय.
लहान मुलं मला वाटतं जातील वरती.
आणि अजून मोठे माणसं बाकी आहे जेवण करायचे. किचनवर भरपूर असा पसारा आहे, पण आता जेवण वगैरे झाल्यानंतर आवरता येईल. आणि मी बघा नवीन साडी नेसली, हीच साडी त्यात मागच्या वेळेस माझ्या दादांनी आम्हाला आणल्या होत्या. मामीला पण याच्यातलीच होती. ही मोना आहे, मोनाला एक होती, मला आणि आईला, तर आजच नेसली आणि खूप मस्त सूत आहे या साडीचं. भरपूर आवाज तुम्हाला घरामध्ये येत असेल ना, पण चालायचंच. असं काही कार्यक्रम वगैरे असल्यानंतर ना प्रत्येक ठिकाणी असंच असतंय. लहान मुलं, मोठे माणसं, कोण काय बोलतंय, कोण काय सांगतंय, हे प्रत्येक ठिकाणी असे कार्यक्रम वगैरे सणवार असल्यानंतर आहे ना अशा गप्पा गोष्टी चालूच राहतात. तशाच आमच्या पण इथे अशा आता जेवायला सर्वजण बसले, पण तरी त्यांच्या गप्पा वगैरे चालू आहेत.
ही माझी लहान मामी आहे आणि तुम्हाला असं वाटेल का मामीला अरे तुरे करते, तर तसं काही नाही. मामी पण आमच्या बरोबरीचीच आहे, तर ते सवय पडली आहे पहिल्यापासून. आणि हे माझ्या आधी दिदीच्या क्लासच्या मॅडम आहेत, त्यांच्याकडेच माझ्या आधीला आणि दीदीला क्लास लावलेले होते. ज्युनियर सिनियर KGपासून त्याच क्लास घ्यायच्या, तर 9वीपर्यंत, फक्त 10वीच्या पुढे त्या क्लास घेती नाही. तर म्हणजे इतके वर्ष त्याच क्लास घ्यायच्या. आणि त्या त्या मॅडम पण आहे ना माझ्या सबस्क्रायबर आहे, माझे सर्व काही व्हिडिओ बघतात. एक मॅडमची मुलगी आहे ना, एक ज्योतीची मुलगी आहे, तर त्या दोघीजणी आहे ना खेळू राहिल्या आहेत बॅडमिंटन. आणि बाकीचे दुसरे पण लहान लहान मुलं आहेत, ओवीच्या बड्डेला आले होते ते. का बसली ग इथं ज्योती?
अगं, पाण्याची गिराईक येतील ना मग परत जेवणावर उठवावं लागेल त्यांना, मग बसली.
चल आता कोण आता नाही, चल.
हा.
आता नाही येणार. येतात एवढे उशिरापर्यंत येतात.
मग 10 वाजेपर्यंत येतात ना. आता पाण्याची सर्व्हिसिंग ही द्यावाच लागतं त्यांना.
मस्त.
आरू पण शिकल ना हळूहळू खेळायला.
हा मग बॅडमिंटन हवेत नाही फक्त. मस्त साडी हा तुझी.
छान आहे, दिवाळीला घेतली ती.
माझी पण मस्त आहे ना. हा कपडा बघ ना किती मस्त आहे.
सॉफ्ट आहे ना. कितीची?
दादांनी नाही का मामीला, मला, मोनाला आणि मम्मीला, हा आम्हाला चौघींना चार.
त्यातली आहे. हा, तर मम्मीला म्हटली ती साडी मला दे, मला आवडली ना.
नको. हा हा घेतले तरी काय नाही बघ, मस्त आहे ना का?
एक ग्रे कलर आहे आणि एक ऑरेंज कलर आहे ना.
आज आता फुलवरचं कसं काय काढता येईल? पत्र्यांवर गेलं ना. कोणती साडी?
अगं, अशी ती साडी ग्रे कलरची ना.
हा.
ती काकूनी घेतली होती मला, सेम तशीच आहे. ती मम्मीला ठेवली ऑरेंज.
मला आहे ना असेच कलर आवडतात मला.
म्हणजे ती ऑरेंज लाईट लाईट ऑरेंज आहे ना, म्हणजे ती मम्माला गेली, मग ती ग्रे कलरची मम्मीला दे.
हे सावकाशांना म्हणा पत्र्यांवर जातील. हा ज्योती.
मग सेम सेम कलर होते, आताच घेतले.
आता सर्व पुरुष मंडळींचे वगैरे जेवणं झाले, आता आम्ही जेवायला बसतो. आणि मामीने ना पत्रवळ्या जेवायला घेतल्या. मामी ताटच काढणार होती, पण तिला म्हटलं नको, भरपूर माणसं आहे ना, मग भरपूर पाहुणे रावळ्यांमध्ये ना पत्रवळी पण चालते. 2-3 पाहुणे असले तर ताटं वगैरे काढले तर काही हरकत नाही, पण जास्त पाहुण्यांसाठी ना पत्रवळीच बरे असते. मग ताटं असले का तेवढे घासायला पण भरपूर भांडे पडतात. तर आता इथं आम्ही जेवण करायला बसतो आणि आमचं जेवण झाल्यानंतर आहे ना मग सर्व काही कामं वगैरे आवरून घेतो. आता कमीत कमी 10 10:30 वाजले, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे अजून तास दीड तासाने ना ओमचा पण बड्डे आहे. तर आता तुम्हाला वाटेल ओम म्हणजे कोण, तर माझा मामे भाऊ म्हणजे लहान मामांचा मुलगा, तर त्याचा उद्या बड्डे आहे. तर आत्ता आहे ना 12 वाजले, त्याचा बड्डे आम्ही साजरा करून घेतो. पडू दे ना. पड रे आकाचे, बाबा आकाच्या पड.
पड रे, आकाच्या पड.
कल्याण असं आयुष्यमान भव, मोठा हो. केक आहे ना एक साईडनं थोडासा दाबल्या गेला. फ्रीजमध्ये ना भरपूर सामान होतं, तर मग का केकला धक्का लागला किंवा काहीतरी लागला असेल. केकचा थोडा भाग आहे ना बॉक्सलाच लागून राहिला. ओवीच्या बड्डेचा आणि ओमच्या बड्डेचा केक आहे ना ऑर्डर करून बनवून घेतला होता. तर ओवीच्या बड्डेचा 2 किलोचा आहे आणि ओमच्या बड्डेचा अर्धा किलोचा केक आहे, किलोचा आहे, कारण घरामध्ये पण भरपूर केक झाले होते. तर आत्ता ना ओमचा बड्डे सेलिब्रेशन करतो. 12 वाजले कंप्लीट आणि 12 नंतर आहे ना मग आम्ही पण घरी जाऊ झोपायला. तर आता चला ओमचा बड्डे साजरा करून घेऊ. ओमचा बड्डे सेलिब्रेशन करायचं होतं, त्याच्यामुळे ना आम्ही सर्वजण 12पर्यंत जागीच होतो. छानपैकी सर्वांनी गप्पा वगैरे मारल्या. 12 वाजले आणि मग म्हटलं चला आता आपण ओमचा बड्डे साजरा करून घेऊ.
Happy birthday. उठली असं पहा बरं का तिकडं.
ओम आणि ओवीचा बड्डे स्पेशल व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.